लाख रुपयाची किमतीची होती आमची बैल होती, एक गाय होती, बैल होती.
खय बैल आणलेलास तुम्ही?
होय, पांढरी बैल होती आमची.
कितीशी बैल होती?
दोनच होते गाडीची बैल आमची. नांगरट, हा नांगरट बिंगरट आम्ही करायचे त्याने.
हा, मग ते काय केला?
मग ते आमचं का नाही हे होईना, वैरण कुठे कवा काढायची रा म्हणून आम्ही ती इकली. आणि.
एवढ्यात मला गाडगाड होऊ होया आता.
काय नाही, एक हा दिसता सुमाराची.
चल. कुर्ले कुर्ले तू ये काय काय हे बाल काय त्यात
धर मोबाईल लागेल खोळा आता.
मला माती टाकलं सगळी. हो, कुर्ली कुर्ली
हात घालीत तू.
ती बात खाली आहेत.
ते गेलं तर किती मोठं दिसतो ते बोमेले तणक्या ते दिसत.
मेल्या ग.
कधी म्हणजे पावसात असतोच तेव्हा आता फुगलेला दिसतो.
याला.
आता इथं दिवसे बाय
चल चल आता चल.
आई ग.
कानपडात झालं तुझं बड्डे संपलो कर.
नमस्कार मंडळी, शुभप्रभात. आज आमच्या घराच्या नवीन घराच्या पाठीमागे ना आम्ही पडी काढतो. तर ती पडी कशासाठी, तर लाकडा आणि आमची न्हाणी करूसाठी. कारण आता पाऊस पडता, त्याच्यामुळे आता आमका लाकडा सुरक्षित ठेवू होईल, त्याच्यासाठी आता पाठची पडी आम्ही काढता. हे बघा, मागे जेसीबीचं काम चालू आहे. काय दा काय आतमध्ये गेली?
यानं माझा गोंधळ केला ना मागे. याच्या काय ते
कोंबडो कोंबडो
कोंबडो याच्या पर्यात गेला तकडे. काय त्याचं नाव, माझं जावं या तकडे. धर आहे बघ.
ताटली आणखी सगळं चटणी करूची. हा, हेंका डबल तोंडा वाटता.
टाळी तुळू पुढे.
हं? तुटला का या? अगे नाही गे, हे बघ तोंड यांचा वेगळा आहे बघ. आमच्या टोकियासारखे नाही ते बघ, या तोंड वेगळा त्यांचा प्रत्येकाचा.
हे बघ, असा करतो ना केलं.
आणि बुडणा वाटा परत उगाडता काय ना.
जय बजरंगबली. पूजा उठू थोडा काढ, बाकी काय करतो.
आता सांगितलंस ना, सांगितलंस ना.
तसा नको सांगू रावा, सांगला ना माझा फोटो काढ.
किती 2 फूट फोडून तो की अडीच?
3 फूट.
आता 2 झालो, 1.5. होय हा ना नो येवा जोडीदार इलो.
अशोक आधी एका आडवी कर.
ही सुपारीची झाडा आणि ता फणसाचा या तोडूचा, कारण घरावरती येता.
नको आता नको.
मागे पण एक पडली त्या दिवशी, ती बघा मोडलेली बाजूची.
तुम्हाला बसा घाम पडलो राहत घबराव.
काय गाई घातल्या ना त्याच्यान का तुमका
तुम गेलो काय ए
सगळा फतरा रेला.
थांब.
अरे
गावावर येली वाटता काय लावून मुस्काट दाट दुखतात ते धरून.
आमची झाडं तोडली त्यांना असा
हो बघा हो बघा.
काय फिरा गेलो काय हरा घेऊ गेलो मग घरा घेतो आई पोळे करापासून.
घरात घेऊ.
हो या नेऊन त्याचं मेरेक लावतो नाही. अजून अजून ती काय खय घ्या कसं घे ना अजून हे काय कमी आहे?
पोळ पोळ जरा वाय जरा मोठो होतो.
खय तो बोल.
चटणी दे माका जास्त
ते नको घालू.
दे, एक दे आधी चटणी दे. हा बुळबुळीत झाला होय.
बुडबुडी झाला. पाऊस बघा की काय कसा झाला, चालू झालाय तो.
सगळं कापून घातलं.
सगळं घातला का मोठा मोठा काढलाय, बारका काढायलाच नाही अजिबात. मग ते उडदाच्या शेंगा कसल्या झाल्या त्या बी झाल्या, काढायचंच राहिल्या.
म्हणजे मोठं झालेलं ना, मोठं झालेलं तेवढं काढलं.
हा मोठा काढला, बारका काढायलाच नाही.
ह्याला मी कापतोय. सोपं साधं आहे कापायला.
तसंच आहे.
म्हणजे काकी नाही आता ह्या काढताय, काय म्हणते ते का पांढरं तीळ.
पांढरा तीळ म्हणायचा.
आणि ह्यो तीळ खूप महाग हा, बाजारात जर तुम्ही चौकशी केला असता. आणि ह्यो तिळाचा उपयोग तर तुमका माहितीच आहे, लाडू आणि कशासाठी तिळाचं तेल पण काढलं जातं ना.
काढतात की तीळ बी काढते, सगळ्या सांबारात वापरायला.
हे बी कधी टाकलेलं तू
मी ते ह्याच्यात टाकलं तर ते आमची भरणी झाली का नाही ऊसाची, हा तवा टाकून दिलं तर.
ऊसाची? म्हणजे 3-4 महिन्यापूर्वी,
होय होय, त्या 2-3 महिने तरी झालं त्याला.
2-3 महिने झाले.
हम्म.
आणि 2-3 महिने काकीनी अशी म्हणजे टाकूची म्हणून गपचूप टाकलेलं ना.
हो, गपचूप टाकलं तर ते देत नाही टाकायला, औषध मारलं असेल म्हणून.
मग मागा ते सांगत होते मागे की काका बडबडतात उगाच काय काय बी टाकून ठेवतस म्हणून, म्हणून मी म्हणता गपचूप टाकलेलं आहे.
बडबडत काय बी टाकतेस म्हणून.
आणि जेव्हा टाकलं ना तेव्हा जवळजवळ आता एक ट्रॅक्टर भरात एवढा उगावला ना या.
होय, तेवढा गाव सगळा गावतार आहे, मग आम्ही काढायलाच नाही आता.
हा <laughs> तिने असेच टाकलेले हातात ना चार चार दाणे.
सुकलं.
पाऊस बघा मंडळी, आणि जवळजवळ आता महिनाभर पाऊस पडता आणि पावसामुळे हे तीळ काढू तिका जमले नाही आणि त्यात करून ऊन नाही लागलं ना, त्याच्यामुळे सुकले पण नाही.
सुकलं नाही तर.
आता ते काही हातान काढूचे लागतात, म्हणजे किती मेहनत हा बघा. आता गेले 4 दिवस ते हातान काढता.
आणि ती बिराय मग सुकलं तर बरं, नाही ते फेकूनच द्यायला पाहिजे.
आता फेकून द्यायचे होते. <laughs>
होय तर काय काय करायचं मग, त्याचा पत्ता हेच नाही आता.
नाहीतर हे सुकले ना तर आपणच गळून पडतात ना.
गळून पडते, त्याला काय करायला लागत नाही.
हे बघा, हे आता ओले आहेत आणि असे एका जेव्हा ऊन लागतं ना, उन्हात सुकवले जातात ते पूर्ण फांदे हे.
हा, ते पडत्यात मग फळाला.
आणि एका कागदावर जर ते हतरले ना तर ते आपणच सुकल्यानंतर पडतं.
ठीक आहे.
ते बघ, हे बघा, हे पांढरे तिळे ना काढून ठेवले ना,
ते पडले.
हे पडलेले ना त्या दिवशी थोडासा ऊन लागलेला तर हे उन्हात आपणच पडले.
पडलेलं त्या दिवशी. त्या दिवशी.
हे आता जवळजवळ 1 किलो होत.
होय, आपणच पडले ते.
<laughs> हे कसे किलो ते मला माहिती नाही.
टाकले तेव्हा त्या काढायच्या त्या सगळं.
काय म्हणतो?
हे बघा शेंगा काळ्या.
हा.
काळ उडीत ते पाक गेलं आता. काय करू, ते वाळा गेले की पाण्यात हे
पावसान तुझी बरीचशी नुकसानी गेलाय.
नुकसान केले सगळे.
यंदा एक महिना आधी पाऊस सुरुवात झालो, त्याच्यामुळे पूर्ण
सुरुवात झाला. हे काय हे भाजीसाठी किती हे काय सगळे नुकसान झाले. ह्याला काय सुद्धा सोडायला लागत नाही, आपल्या मनात उलगडून पडत. पण काय करणार आता.
काकी बोललेलं ते काढताना ना कापताना माका बोलव,
पण या पावसात काय करणार बुलवण.
पण पावसामुळे तिना घाई घाई जसा ऊन पडा ना तसा ती काढत होती.
काढत होय. 10-12 गावणार होतं का नाही, माकडाने खाल्लं तिकडे सगळं.
अननस काढलोय हो तो काल म्हणत होतास ना तो.
काढला. दोन होतं ते, 10-12 होते ते माकडाने का खाऊन टाकलं. तिकडे होतं, तिकडे पाठीमागं.
तरी अननसला धरू किती टाइम लागता गे?
तरी 5-7 महिने लागत.
मग परवडत नाही ना आता 5-6 महिने.
नाही नाही, परवडत नाही. लय दिवस होते पाऊस.
आणि फळाची किंमत पण कमी आहे.
होय, फळाची किंमत कमी. ज्यूस काढायला चांगलं आहे ते. ज्यूस काढ.
तुका आता बसान बसान काय काम ह्या.
बघणार थोडंसं काढणार नाही तर देणार फेकून तिकडे. तर काय करणार मग, तुटत नाहीत नाही ते चामाड झालं नाही.
हा हो, एवढा टाइमपास कोण करत बसतात.
होय, आणि हे काढल्यावर सुकलं तर आणि बरं.
हा परत काय मंडळी माहिती आहे, हे आता हिना काकीन काढल्या ना, काढल्यानंतर हे परत ऊन लागा का आणि उन्हात ते पूर्ण सुका का, सुकले तर ते आपणच पडतले, नाही तर ते पडणार नाही.
होय होय होय, सुकाय पाहिजे. नाही.
फुकटच जाणार ते.
तुमका दाखवतो एक मी बी घेऊन कसे सोलतात ते, कसे ह्या असतात ते. हे बघा, ही असे सोललास ना तर त्याच्यात हे बघा, हे सफेद तीळ हे असे बाहेर पडतात.
पांढरं मिळते, पांढरं मिळते, सफेद तिळ मिळणार. संक्रांतीला लाडू बिडू देतात ना,
तेल काढतात. तेल सगळ्यात बेस्ट ह्याचाच ना.
तेल काढतात. होय होय, तेल काढते, सगळं होतं. कुठला पदार्थ टाकायला
हे आता सोलूचे लागतात असे, एवढे कोण सोलत बसत नाही.
नाही, फुटते ते आपल्या मनात.
हा, ऊन पडल्यानंतर हे आपणच, हे बघा आता ऊन फुटलेले दाखवतो तुमका, फुटलेले नाही ना ह्याच्यात.
नाही तर तिकडं राहिलं ते, मी तिकडं सोकट टाकलं सुटल्याला. काय
ऊन लागलं ना का ते आपणच फुटतात आणि ते बिये आपणच बाहेर पडतात.
बाहेर पडते. काढ
तर आता यांका ऊनच लागला ना तर ते कसे बाहेर पडतात. हे बघा, हे बघा बिये, असे बिये हे आता मी काढलंय त्याच्यात ना.
काढाय सुद्धा लागत नाही त्या, पण या पावसानं गोंधळ केला.
हे बघा सकाळपासून पाऊस पडतो पण जास्त नाही, असं थेंब थेंब पावळे गळण्या एवढे. लाकडा पण भिजली.
लाकडं भिजले का कापड कागद आणून त्याला आज घालायचं उद्या घालायचं, चांगलं सुकून चांगली सुकली आता भरपूर आहे.
<laughs>
एवढी आहेत आम्हाला पथवर नाही.
तुझा एवढा काढून कधी होताला?
थोडासा काढायचा आणि द्यायचा टाकून, कंटाळा आला तर आता काय पर्यायच नाही.
<laughs> तरी तिकडे मांस घालून ठेवलंस.
होय,
काका काय गेलेत?
गेल्यात राधानगरीला.
आज मंगळवार काय?
नाही, आज शनिवार वाटतं.
ते नाही आज शुक्रवार नाही, गुरुवार आज.
शनिवार, शुक्रवार, शुक्रवार, हा गुरुवार, बरोबर बरोबर, तिकडे गेले आता.
हा काल बुधवार होतो. पण माका बोललेले की ते मंगळवारी जाऊचे.
नाही, काल रात्री फोन आला.
हा हे शेंगे कुठं पत्कारले ना?
शेंगा वशे भुईमुगाच्या ना, पण ह्या पडोबा हे होत नाहीत.
हो. <laughs> हे बघितले मी काल, येता येईनच. काल मी ट्राय करत होतोय, काढूचो प्रयत्न करत होतोय.
बरोबर आहे. भुईमुगाच्या शेंगा कशा का असा धरल्या का नाही का काय हे होतं या काढाय का होतं, पण हे काढाय का होत नाही. आता नाविलाज म्हणून काढायची पाळी. घातलं तर की 2 किलो शेंगदाणं.
हा
त्याने पाणी तुंबिलून सगळं काही कुसले. आता कुठं कुठं झाडे आहेत ते बघाय पाहिजे.
कुस
आता ते का पावसात कुठं जायचं.
भुईमुग पण घातलं.
घातलं तर 2 किलो दाणं, थोडं बी नाही. वर्षाला होत्यात की पोतं शेंगा माझ्या खायापुरत्या झाल्या बास आम्हाला.
हा आम्ही यंदाच केलं नाही भुईमुग, नाही तर आमचा दरवर्षी भुईमुग असतं.
आमचं सुद्धा, माझा दरवर्षी असतो या भुईमुग. पोतं शेंगा झाल्या का नाही पावसाळी कशात बी कूट घालाय गावते, खायला गावते भाजून.
पण तसं म्हटलंच तर भैमुगासारख्याच वास बीस येत आहे बघ.
तसंच.
पालो सेम भैमुगासारखोच आहे.
होय. त्याच्या झाड्या रुंद आणि हे उंच जात. येत नाही कुठलं, सगळं येतंय केल्यावर.
केल्याने होत आहे रे, आधी केलीची पाहिजे.
होय.
आमचं जुनं घर बघितलं तू?
बघितलं तर बघितलं मी, पण आतमध्ये काय हिंडून बघाय नाही, दारातनच आम्ही अंगणातनं का नाही.
हा हा हा.
संक्रांतीला गेला काय तिथनंच यायचे.
हा हा, ते ह्या वाना घेऊ.
वाहनं घेतली काय आला तिथनं पण फुलणार नाही.
तकडे सुकलेले आहेत काय ते फांदे?
कसल्या ते ह्या ह्या त्या सुकलेल्या कुठल्या, त्या दिवशी पहिल्या दिवशीच ते.
हा, ते पहिल्या दिवशी काय.
त्या घातले ते काटून काढून हे केलं काय ते आता बघणार जर टाकून द्या ते कलका टाकून देतात. मीच म्हटलं बघूया तरी आहेत काय त्या. हे काय पडत्यात हे अजून. सुकायलाच नाही तर का तोडले ते तासच पाऊस आहे आणि सुकते.
मी मगाशी म्हटलं ना, ते आपणच फुटतात ते बघा.
होते होते.
हे बघा, असे आपणच फुटतात नाही ते बिये पडतात.
सो मला फोडावी लागत नाही.
थोडे दबट ते दबट आहेत.
दबट आहे ते. हे असं पडवत्यात बघा फुटून पाय हे झालं काय तोंड उघडते त्यांची.
हे बघा, आपणच त्याची तोंडा उघडतात आणि बिये पडतात. हे बघा, असे खाली बिये आपणच पडलेले असतात. नाही दबट त्याच्यामुळे नाही पडत ते.
हे काय नाही पुरगीला माझे लय लागते आता.
काय?
हे तीळ.
हा.
चकल्या करते का नाही ते चकल्या ते टाकायला. जवळजवळ लाख रुपयाची किमतीची होती आमची बैल होती, एक गाय होती, बैल होय, पांढरी बैल होती.
बैल आणलेलास तुम्ही? कितीशी बैल होती?
दोनच होते, गाडीची बैल आमची.
हा.
हा, नांगरट बिंगरट आम्ही करायचे त्याने.
मग ते काय केला?
मग ते आमचं का नाही हे होईना, वैरण कुठे कवा काढायची रा म्हणून आम्ही ती इकली आणि मग ट्रॅक्टर घेतला. आता आमची बैल होती की.
ट्रॅक्टर घेऊन आता 7-8 वर्ष आली असती.
होय, म्हणून बैल इकले. तर बैलाचं जोड आमचं जवळजवळ त्यांचं 10-12 झालं असेल इथं आल्यावर.
अरे बाबा.
हा. पण बैल जवळ आमच्या असं शेजारी होती तर मी खिडकीतनं का नाही भाकरी भाजा घेते का.
हय, आता लाकडा ठेवलेले ते बैल बांधायचे.
हा, बैल बांधायचे. अशी भाकरीला हे वाजलं का नाही हात माझा काय बैल लागली हा काय भाकरीचं एवढी एवढी भाकरी एक एक दिली काय बैल का बसायचे. जनावर ही जवळच पाहिजेत माणसाचे.
हा, मग ह्याच मी सांगू बघतोय यांका, तो यांका पटत ना.
पटत नाही. आमची बैल होती तर केवढे केवढे बैल असायची, पांढरी बैल. छकडा होता आमचा बैल. आताच आम्ही हे केलं, नको म्हटलं कुणी हे करीत बसायचं.
आता तेवढी ताकद पण लागता बैल
ताकद लागते आणि गावाला गेला काय जिकडे जिकडे गेलं काय बैलांचं हाल होते. तेव्हा ते आमच्या गावाकडला ते शंकर म्हणून होता, तो गडी होता आमच्या.
यासाठी पण सुकत घातलेले आहेत खूप.
होय, घातलंय तर सुकत काढलेले.
हे बघा, बिये पडतात, तुमका दिसतात का बघा, हे बघा.
दिसतात.
सफेद तीळ.
मुंगी पण आहे.
ते काढायचं ठेवलं या.
थोडं पाऊस गेलो त्याच्यामुळे आता मी आतमध्ये गेला.
हे आतमध्ये हे
हे काय ते?
हे तिळच आहे हे.
हे तिळच आहे ना?
हा, काढायचं आता.
हे बघा, अशी खय खय तिना मध्ये टाकलेलं आहे तीळ.
असं तर काय
यात एका फांदीक फुलं असतात तिळाच्या.
असतेच की.
हा.
हे काय.
हे काढायचं आहे.
अच्छा, अजून बरेचसं काढूचो ना?
जागा जर ते आता काढणार नाही.
काय काढणार नाही ना?
काढणार नाही. कशाला?
हा, फुकटचं काढून तर बिये तर काय पडत नाही पाऊस नसल्यामुळे.
होय. पडत नाही. पाऊस.
अरे बापरे, या वावरात वावराचा म्हणजे ऊसाच्या
उसाचे. हे काय कसे टाकले मी?
हे कसे काढूचे लागतात? कोयतेन कापून काय?
कोयतीन कापायचं मस्त वरच वरच.
हा.
नुसतं आणि काढायचं भरपूर राहिलं या. म्हणून घेतलं मी काय.
चप्पल घालून येता ना याच्यात?
नाही नाही नाही, ह्या शेंगा राहिल्या आता, ह्या जाळ्या काढायच्या. या काय.
अरे 2 किलो ना शेंगे पण टाकलेले.
ते आता हे काय लागले.
झाले आहेत गे.
झाल्यात की पण.
तर किती महिने आले?
याला 2-2.5 महिने झाले.
हा, मग झाले आता, तयार झाले. 3 महिने तयार होतात ते.
तयार होत्या पण काढायलाच नाही तर पावसात काय करायचं काढून?
हम्म, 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 हम्म.
म्हणून या हे झालं, कुजायला लागल्या त्या.
हे तू मागे ऊन ह्याच्यात जानेवारी महिन्यात टाकू का होतं?
नाही, ते लवकर टाकता पण काय करायचं, यंदा पाऊस, यंदा ऊस मागास गेला झाला नाही.
हा हा हा.
आणि ते ते मामा नुकसान झाले सगळे.
हम्म.
ते आता म्हणतात काढू नकोस, हे होऊन दे, कुजून दे तिकडं.
कशा? <laughs>
पुढं घालायला होता
या सगळी याची भर टाकूची लागत असेल ना तुमका? प्रत्येक साफ करूचा लागत असत.
ऊसाला तर साफ करायचं. आता आम्ही रोप झाली का साफ करणार आहे सगळं.
हा,
रोप झाली का आता ह्या फिरला आम्ही. कुणी ग?
ह्याच्यात मासे पण येत असतील ना?
त्याच्यात मासं नाही.
मग त्या ऊसाच्या ह्याच्यात, खालच्या ऊसाच्या ह्याच्यात येत.
हा, त्या खालच्या येत्यात, खालच्या येतात पाण्यात, त्यात येत नाही मासं.
हा, या चढावा जरा.
हा, चढावा आहे.
चल बाहेर चल.
चला.
भारी वाटतं पण नाही ह्याच्यात. आणि चपलाशिवाय येताच नाही.
याच्यात नाही नाही, चप्पल घालायचं नाही.
उगाच चप्पल घातलंय मी.
चप्पल चिखल लागतोय.
चल.
सगळं चिखल आहे इकडे.
हा.
चप्पल घालायचंच नाही. मी चप्पल घालणार नाही. आम्ही आता भांगलताना चप्पल नाही.
हम्म, हम्म, हम्म. <laughs> शेंगे पण फुकट गेले.
एका एकाला का नाही, एक एक अर्धा अर्धा किलो गावत्यात.
हा,
मी वर्षाला घालते ते अर्धा अर्धा किलो एका एकाला गावते. यंदा काहीच नाही.
मग यंदा पावसामुळे वाटत ते धरले नाही बरोबर.
नाही नाही, होय, काहीच नाही काय झालं पावसामुळे. नाही तर काढून सपत नाही तर अशा तोडून शेंग, इतकी शेंग असते.
हम्म.
खालचो ऊस कोणाचो?
आमचाच.
ह्यो?
होय.
आणि तिकडे समोरचो मायेकरांचो.
माळेकरांचा ते ह्यांचा.
पमायचो.
पम्याला. हे इथनं ह्यामध्ये वया का नाही, तिथनं खाली आमचा आहे सगळा.
हां हां. चला म्हणजे असं होतं आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. पावसान खूप हैराण केला ना, बारीक बारीक पडता, मोठं पण पडत नाही.